Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जय श्री.रामाच्या जल्लोषाने खातिया गाव दुमदुमले. गोंदिया खातिया येथे श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठेचे औचित्य साधून अनेक संघटना व गावकरी यांच्या वतीने भव्य कलश शोभायात्रा. अयोध्येत तयार करण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी करण्यात आली असून संपूर्ण देशात भगवामय वातावरण तयार झाले असून गोंदिया जिल्ह्याच्या तालुक्यातील खातिया गावी येथे देखील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधून अनेक संघटना, बजरंग दल, गावकरी यांच्या वतीने मोठ्या उत्साहात भव्य कलश यात्रा शोभायात्रा संपूर्ण गावातून काढण्यात आली असून या शोभायात्रेत प्रभू श्रीरामाचा जयघोष करत एकही नारा एकही नाम, जय श्रीराम जय श्रीराम या जल्लोषाने संपूर्ण खातिया गाव श्रीरामाच्या नावाने दुमदुमले होते. तर या कलश भव्य शोभायात्रेत देखावे, भजन, दिंडी, महिलांची कलशयात्रा, मुलींचे लेझीम नृत्य असे विविध वाद्यांवरती नाच, गायन, भजन मोठ्यांपासून ते छोट्या बालकांपर्यंत या कार्यक्रमात सहभागी झाले होते. गावातील प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा निघाली व गांधी चौकात शोभायात्रेचे समारोपण करण्यात आले. यावेळी शोभायात्रेत सरपंच ललित तबाडे, उपसरपंच प्रकाश गिरेपुंजे, ग्रामपंचायत सदस्य सुजयलाल खाटोले, बजरंग दल प्रमुख आव- अर्जुन मेंढे, तिलकसिंह परमार, संतोषसिंह गरसेले, देवा मारवाडे, मुलचंद बेकार व पोलीस पाटील विनायक राखाडे आणि समस्त नागरिक तसेच चिमुकल्या बालका बालगोपालांसह महिला मंडळी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी मनोज सिंह नाईकाने, हिंदवी स्वराज्य न्यूज, गोंदिया.